अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, माणूस दुसऱ्यांची कणभर चूक जगभर पसरवण्याचा प्रयत्न करतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करत राहतो. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं. आयुष्यात एखाद्याला रडून कितीही पूजापाठ होमहवन केले तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा लावण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देव उत्तरला, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणारच नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. प्रत्येक माणसांच्या जीवनातल्या संघर्षाची एक कथा असते, ती त्याला तळमळीने कुणाला तरी सांगायचीच असते. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण त्यांचे पानवाटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. माणसं प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नेहमी गेलात आणि किंवा नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच एक उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन्ही गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला.
दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाची पर्वा न करता कायम सोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. खरं आहे ना? स्वामी म्हणतात, मेलेल्या माणसाला खांदा देण्याचे काम कितीही पवित्र आणि परोपकारी असले तरी तो मेलेला आहे, त्याला त्याचा काहीच उपयोग नसतो. पण किती मेलेल्या माणसांना खांदा दिला यापेक्षा किती जिवंत माणसांना हात दिला यावर आपली माणुसकी ठरत असते. माणूस मेलेला कळताच धावून जाणारी माणसे तो जिवंत असताना, अडचणीत असतानाच का बरं धावून जात नाहीत? माऊली म्हणतात, आपण व्यक्तीवर स्वभाव. माणसानं सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं तसं आपण नेहमी म्हणतो. परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं बस एवढंच ना? परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावे. जिथं जावं तिथं सोनं करून यावं. लक्षात असू द्या, तुमच्याकडे खूप पैसा आला म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांसोबत कसेही वागायचे लायसन्स मिळत नाही. तुमची आर्थिक श्रीमंती कितीही उच्च असली तरी तुमच्या वर्तमानाची उंचीसुद्धा महत्त्वाची आहे हे कधी विसरू नका. निसर्गसुद्धा कधीच उतत नाही, मातत नाही. अनेक फळांनी लागलेलं झाडसुद्धा वाफलेले असते. विनम्रता निसर्गाकडून शिका. जो ज्ञानी असतो त्याला समजावता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजवता येतं, जो अज्ञानी असतो एक वेळी त्यालाही समजवता येतं. पण जो हेकेखोर, गर्विष्ठ आणि माझाच शब्द खरा असं मानणारा असतो त्याला काहीच समजून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजवू शकते. लक्षात असू द्या, जे घडल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर आपण देखील बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचं असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपावूनही धरतीला विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं. पण जग सोडताना मात्र समाधानाने जायचंच असतं. नसले आयुष्यात काही तरी चालेल, फक्त आई आणि वडील सोबत असावेत. नसला आयुष्यात मोठा बंगला तरी चालेल, सावली देणारे त्यांचे मायेचे हात असावेत. नसली महागडी गाडी तरी चालेल, डोळ्यांना आई बाबा कायम आनंदी दिसावेत. नसले मोठे नाव आणि गाव तरी चालेल, त्यांचे थोर असे आशीर्वाद कायम सोबत असावेत. गरीब म्हणून जगणे हिणवले तरी चालेल, पण ही श्रीमंती माझ्याजवळ कायम टिकून असावी. देवळातील देव नाही भेटला तरी चालेल, पण माझे हे विठ्ठल रखुमाई माझ्या सोबतच असावेत.
स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, माणसांची माणसांबद्दल मतं कशी तयार होतात हे पाहणं मोठं मजेचं असतं. स्वतःच्या अनुभवावरून ठाम निष्कर्ष काढण्याची परिपक्वता प्रत्येकाला निरनिराळ्या वयात येत असेल. पण प्रारंभीच्या काळात ही मतं बनण्याचं काम घरातील मोठी माणसं करीत असतात. पाहुण्यांची पाठ वाळल्याबरोबर ते त्यांच्याबद्दल बोललं जातं किंवा ती व्यक्ती मागे जे वातावरण निर्माण करून जाते त्यावरून लहान लहान मुलांची मतं बनतात. कोणाच्या मनात आपल्याबाबत काय विचार आहेत याबाबत जर आपण विचार करत असाल तर नेहमीच सुख कमी व दुःखी जास्त होईल. कारण माणसं वरून जशी दिसतात आतून तशी कधीच नसतात. खायचे आणि दाखवायचे दात नेहमी वेगवेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायचा असेल तर सगळ्यांच्याच बाबतीत नेहमी विचार दुसऱ्यांना त्या विचारात आणले तर त्रास हा होणारच, हेच स्मरणात धरा. आपण जिवंत असो तोपर्यंत ही दुनिया सुंदर दिसत असते व सुंदर दुनियेचा अनुभव घेण्यासाठी आपली काळीज आपणच घेणे किंवा काळजी घेणे फार महत्त्वाचे असते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊ ते न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाहीये. दुसऱ्याची राई एवढीही चूक पर्वता एवढीही भासवायची आणि आपल्या हिमालया एवढीही असक्षम चूक दुर्लक्षित करून साळसूदपणाने मिरवायची सवय बऱ्याच व्यक्तीत आढळते. माऊली म्हणतात, जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा नाही फोडत तर तो डाग साफ करतो. तसेच एखाद्याने आपल्यातील दोष दाखवून दिले की आपण त्याची साथ सोडायची नसते तर ते दोष दूर करण्याचा प्रयत्न करून यशस्वी जीवन जगायचे असते. कारण आपल्यातील दोष तोच दाखवतो जो आपल्याला खूप जवळून ओळखतो. आपल्याला हवी असणारी माणसं आयुष्यात असली की आयुष्य सुंदर होतं, मान्य. पण आपल्यासाठी योग्य असलेली व्यक्ती जर आयुष्यात आली तर आयुष्य नुसतं सुंदर नाही तर सहज सोपे आणि सुखकर होते. मनुष्य भ्रम फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ असते. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळचे असून सुद्धा दूरचे. हेच जीवनाचा सत्य आहे. स्वामी भक्तांनो, सकारात्मक विचारात खूपच सामर्थ्य व शक्ती आहे. तो आपल्या जीवनाचा एक भाग व्हायला हवा. असे विचार माणसाला त्रास व दुःख देतात. राग, द्वेष, भीती, चिंता, निराशा या प्रकारच्या भावनांमधून नकारात्मक विचार उगम पावतात. नकारात्मक विचार केल्याने मानसिक खच्चीकरण होते. आपला वेळ व शक्ती वाया जाते. नकारात्मक विचारांची काही उदाहरणे मी तुम्हाला सांगते. आपल्यावरील टीका सारखी आठवणे, आपल्याला प्रशंसेकडे कमी लक्ष देणे, चुकांचा वारंवार पश्चाताप करणे, विनाकारण चिंता करणे, इतर सगळे आपल्याला फसवतात अशी भावना करून घेणे, इतरांना हीन तुच्छ लेखणे, काही घडले की स्वतःलाच दोष देणे, प्रत्येक गोष्टीत काहीतरी वाईटच होणार अशी भावना करून घेणे, आपल्याला काही जमतच नाही असे वाटणे, फक्त वाईट बाजूच पाहणे, असे विचार आपण सोडून दिले पाहिजेत. माऊली म्हणतात, प्रत्येक माणसाच्या स्वभावात थोडा बहुत प्रमाणात असणारी राग आणि लोभ न दिसणारी चाकं असतात. त्यांना आवर घालण्यासाठी मनाचे व्यसन असते आणि त्याचे सारथी तुम्ही असता. म्हणून आयुष्य हे एक कुरुक्षेत्र आहे. तुम्ही कोणत्या बाजूने लढता आणि तुम्ही तो रथ कसे हाकता यावर तुमचं अस्तित्व सिद्ध होत असते. सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसं संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनातल्या केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायमच कोणाची ना कोणाची मदत करावी असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फळ आपल्याला चांगल्या स्वरूपात, वाईट प्रसंगात किंवा संकटसमयी ते मिळतच असते. भक्तांनो, माऊली म्हणतात, सोनं अंगावर घातलं म्हणून माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेटची शुद्धता वागण्यात आणि विचारात नक्कीच असायला हवी. स्वतःहून बोलणं बंद केल्यावर समजतं कोणाला आपली काळजी आहे, कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कोणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतं सोबत आहे, कोणासोबत नावापुरतंच नातं आहे. म्हणून काही लोकांशी बोलणं बंद करायचं, रुसून बसायचं आणि गंमत पाहायची. माऊली म्हणतात, पैसा मिठासारखा असतो. मीठ जसे जीवनातले अत्यंत महत्त्वाचे घटक असते, पैसा तसाच जीवनातला महत्त्वाचा भाग असतो. पैसा कमी असला तर जीवन अळणी आणि बेचव होते आणि गरजेपेक्षा जास्त झाला तर जीवनाचा स्वाद पूर्णपणे बिघडू शकतो. एक सुगरण जसे जेवणात मीठ योग्य प्रमाणात वापरते, तसाच एक व्यवहारिक माणूस पैसा हाताळतो. आपण कोणाच्या तरी नात्यात आहोत, आपण कोणाचा तरी सर्वस्व आहोत, आपण कोणाशी तरी बांधलो आहोत याची जाणीव ज्यांना असते त्यांच्या नात्यातील जिव्हाळा कधीच कमी होत नाही. मोहात असणारी माणसं एका नात्यातून दुसऱ्या नात्यात जातात. श्रीमंत होण्यासाठी तुमच्या मुलांना शिकवू नका, तर त्यांना आनंदी राहण्यासाठी शिकवा, ज्यामुळे मोठे झाल्यावर त्यांना वस्तूंचं महत्त्व आणि मूल्य कळेल, किंमत नाही. माऊली म्हणतात, आता कमीपणा घेण्यातच सुख वाटतं. तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहिती असतं की सकाळी मंदिरात जायचं की मशानात. आपला जिव्हाळा कायम राहावं, स्वतःची काळजी घ्या. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपलाच मार खाऊन परत आपल्यालाच बिलगतात. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कोणी फोटो काढायला पण सोबत नाही, सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन समजतात.
दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याच्या तोंडात भरवण्यात समाधान. हा खेळ संस्कार, समज आणि मानसिकतेचाच आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्यांचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपवाशी राहत नाही. स्वामी भक्तांनो, हे काही वाक्य तुम्ही निवांत ऐका. कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले वा वाईट मत बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. नाते जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडाटामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतं ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि दुस झा झऱ्यावर राजहंस. निवड आपली आहे. कुणावाचून कोणाचे काहीच अडत नाही. हे जरी खरे असले तरी कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. याला जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नसते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली सांगतात, विज्ञानाने हजारो मैलावर असलेल्या ग्रहावरचे काळे डाग आणि त्यांच्या प्रतिमा लोकांसमोर आणल्या, पण पृथ्वीवर असलेल्या माणसांच्या मनातील काळे डाग आणि काळे विचार यांच्या प्रतिमा दाखवणारे आरसे अजूनही तयार करू शकल्या नाही. आपली दृष्टी कितीतरी मैलावरचे वस्तू बघू शकते, पण जे आपल्या सोबत आयुष्यभर आहे त्यात डोकावून बघू शकत नाहीत. लोक म्हणतात, वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतलं तर नातं टिकतं. पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हाच ठरावा. थोडक्यात ही माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदत करतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं तुटकंच शेवटी. मग काय उपयोगी झाला ह्या सगळ्या करण्याचा, हा प्रश्नच उरतो ना शेवटी. माऊली म्हणतात, ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे आणि ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशाच्या मागे चाललाय. आजच्या लीलेत स्वामींनी उंदराला जिवंत करून हेच संकेत दिले की जर तुमच्या जीवनात उंदरासारखे उपद्रवी, त्रास देणारे माणसं वा नकारात्मक घटना घडत असतील तर त्या आपली परीक्षा घेण्यासाठीच आपल्या जीवनात येत आहेत असे समजा. आपण सकारात्मक भावनेवर, ईश्वरीय भावनेवर, स्वामी भावनेवर कितपत स्थिर झालो आहे हे त्यांचे मोजमाप करण्यासाठी स्वामी त्यांना जिवंत करत असतात.
ही अन्याय भक्तीची भावनी बाळगा. बघा, एकदा की आपण स्वामी भावनेवर स्थिर झालो, मग हे त्रास देणारे व उपद्रवी आपोआप विलीन होतात. मग स्वामी त्यांना पुन्हा जिवंत करत नाहीत. अशी व्यक्ती वा घटना आपल्या जीवन जीवनात पुन्हा कधी येत नाही. आयुष्यात कधीही कोणाचेही उपकार घेऊ नका आणि जर घेतले तर त्या व्यक्तीलाही तशीच मदत करा. कारण उपकाराच्या ओझ्याखाली माणसांचा स्वाभिमान दडून जात असतो. अनेकदा तुमच्या नकळत तुमचंच कोणीतरी तुमच्यासाठी देवाकडे काहीतरी मागते. हे तुमचंच कोणीतरी कधी कधी तुमच्यासोबत तुमच्या सहवासात नसतं. ते प्रार्थनेने आणि मनाने नेहमी तुमच्याकडे असतं. ते कोणीतरी आपलं माणूस आहे हेही कळणे कठीण असतं, कारण ते कोणीतरी आपल्या नजरेसमोर नसतं. म्हणून आयुष्य जेव्हा आपण कधी तुम्हाला काहीतरी देतं तेव्हा ते तुमच्याच कोणी कोणीतरीसाठी मनातल्या मनात मनापासून आभार मानायचे. आणि त्याहून महत्त्वाचे, आपणही कधीतरी कोणासाठी तरी त्या कोण कोणीतरीच्या रांगेत उभे राहावे. कारण दुसऱ्यासाठी मागितलेले देव पटकन पूर्ण करतात असे म्हणतात. खूप स्वप्न तुटतात. जे व्हायचं ते होत नसतं. साऱ्या अपेक्षा इच्छा मातीमोल होतात. जे ठरवलं होतं ते काहीच होत नाही. साऱ्या गोष्टी मनाविरुद्ध घडायला लागतात आणि आवड निवड हा पर्याय उरत नाही. अशा परिस्थितीत बहुतांश लोक डिप्रेस्ड होतात. नकारात्मक विचारांच्या विळख्यात सापडतात. मात्र काही लोक असतात जे नेहमी होप ठेवतात. त्यांना नेहमी वाटत असतं की नक्की पुढे काहीतरी चांगलं होईल, वाईट वेळ निघून जाईल, सर्व स्वप्न, इच्छा, अपेक्षा पूर्ण होतील. आणि असं घडतं, वाईट वेळ निघून जाते आणि थोडी वाट पाहिली की सर्व सुख झोळीत येऊन पडतात. अपेक्षापेक्षा जास्त भेटतं. निराश न होता थोडे प्रयत्न करत राहिलं की साऱ्या गोष्टी व्यवस्थित होतात. काही मनाविरुद्ध दिवस सोसले की मनासारखे दिवस आपोआप येतात. आजचा दिवस खूप सुंदर आहे. मी रोज जे काही करते किंवा मला वाटते त्यापेक्षा मी करेन बरेच जास्त काही करू शकते. नुसती काळजी आणि दुःख करून काहीच नाही देणार. मी स्वतःला झोकून प्रयत्न केले तर मी नक्कीच समाधानी होईल. रोजचे असे क्षण असतात जे आनंदाने भरलेले असतात. आज मी स्वतः आनंदी राहीन आणि इतरांनाही आनंद देईन. जीवन सुंदर आहे आणि मी ते अजून सुंदर करणार. येणारे दिवस आनंदाने जगणार. निष्क्रिय माणसं आणि अतिअहंकारी अतिअहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करीत नाहीत. आणि तरीही त्यांपैकी काहीच नशिबाचं इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशा समजुतीत ते आपलं आळस आणि अहंकार दोन्हींचंही जतन करत असतात. माऊली म्हणतात, अशी कल्पना करा, सकाळी आरामात सात वाजता उठायचं, चहा, दाढी, अंघोळ आठ वाजेपर्यंत.
जेव्हा माणूस आतून तुटतो तेव्हा तो खूप शांत झालेला असतो आणि अशी माणसं लहान लहान प्रसंगांनी लगेच दुखावली जातात, कारण त्या आतून तुटण्यामध्ये त्या माणसाने सगळं काही गमावलेलं असतं. अशा लोकांना आधार देणं फारच अवघड. त्यांना ना कशाची चिंता उरलेली असते, ना प्रेम, ना भीती, ना कुठली अपेक्षा उरलेली असते. उरलेलं असतं ते फक्त आणि फक्त दुःख. असं दुःख की ते कधी शब्दातून व्यक्त होणार नाही. स्वामी भक्तांनो, स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. माऊली म्हणतात, श्रीराम व्हायचं असेल तर फक्त हातात धनुष्यबाण घेऊन चालत नाही, त्यासाठी एकवचनी, एक पत्नी, एक बाणी राहावं लागतं. भेटणारे राज्य फक्त दिलेल्या वचनासाठी त्यागता यावं. ज्याप्रमाणे वानर जमा करून प्रभू रामचंद्रांनी लंका भेदली, तसंच असाध्य काम मिळून साध्य करता यावं. फक्त क्रांती नव्हे, ज्या दिवशी तरुण पिढी शांती, संयम, करुणा, त्याग आणि प्रयत्न करायला शिकेल त्यावेळेस खरं रामराज्य येईल. जे आहे ते लपत नाही, जे मुळातच नसतं ते दर्शवण्यासाठी आटापिटा करावा लागतो. शब्द तिथे काही कमी पडतात. आयुष्यात काही झालं तरी कधीच आपल्या आईच्या प्रेमाची तुलना कोणाशी करू नका, कारण या जगात कोणत्याही व्यक्तीचं प्रेम बदलू शकतं, पण आपल्या आईचं प्रेम कोणत्याही परिस्थितीत बदलत नाही. माणसं सध्या एकमेकांना भेटत नाहीत खरीखुरी, आता भेटूया कधीतरी. खूप झाले फोन मेसेज, प्रत्यक्ष भेटून बोलूया तरी. संवाद थोडा येईल साधता, डोळ्यात आनंद येईल वाचता. मने एकमेकांची होतील रिती, प्रत्यक्ष भेटल्याचा आनंद किती, मग भेटूया कधीतरी. स्वामी भक्तांनो, काही काही माणसांचं सरळ रेषेशी वाकडंच असतं. नाकासमोर जाणाऱ्या रस्त्याचं वळण झुगारून देण्यात त्यांना आनंद वाटतो. मळलेल्या पायवाटा त्यांना स्वच्छ दिसत नाहीत. त्यांना स्वतःच्या पावलापुरती वेगळी जमीन हवी असते. स्वतःच्या पाऊलवाटेच्या खुणा मागे उरत अथवा न उरत, आपली वाट वेगळी होत होती व आहे एवढी नशा त्यांना पुढीच वाट दाखवते. ह्या त्यांच्या स्वप्ननिर्मित वाटेवर सावल्या नाहीत. सावध, अपघाताची जागा शंभर फुटांवर आहे अशा विनोदी पाट्या नाहीत. कारण ह्या माणसांचा उभा प्रवासच धोक्याचाच असतो. स्वतःसाठी वेळ द्या, मनसोक्त जगा. मित्रांसोबत, कुटुंबासोबत संवाद साधा. सतत कामात अडकून कधीकधी आपण स्वतःसाठी वेळ बाजूला काढायला विसरून जातो. कोणतंही वय जास्त नाही किंवा कमी नाही. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर आयुष्याचा आनंद घेता येतो. हातून गेलेलं सगळं पुन्हा मिळू शकतं, पण गेलेला वेळ पुन्हा मिळत नाही. प्रत्येक क्षणांचा तुम्ही आनंद घ्या. माऊली म्हणतात, ज्याचे डोळे चांगले ते जगाच्या प्रेमात पडतात, पण ज्याची जीभ गोड असेल तर जग त्यांच्या प्रेमात पडते. माणसाला बोलायला शिकण्यास किमान दोन वर्षे लागतात, पण काय बोलावे हे शिकण्यास पूर्ण आयुष्यच निघून जातं.
काही व्यक्तींना तुमच्याकडे काहीच हवं नसतं, ना पैसा ना कसली कदर. फक्त जीवनातील कठीण काळात तुमची साथ हवी असते. तुमचे प्रेमाचे दोन शब्द आणि आपुलकी एखाद्याला खूप मोठं समाधान मिळवून देते. आपण या जगात आपलं काहीतरी आहे ह्या आपुलकीची भावना निर्माण होते. म्हणून वेळोवेळी एकमेकांना साथ द्या, तरच जगणं सुंदर होईल. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.